लोखंडे, ह्या नगरीच्या नगराध्यक्षा सीताताई बनसोड, ह्या वार्डाचे नगरसेवक तथा शहराध्यक्ष अझरभाई इनामदार, रिपाईचे तालुकाध्यक्ष सुनीलजी हिरवे, लहुजी शक्ती सेनेच्या प्रमुख प्रियंकाताई लांडगे, नगरसेवक सुशीलभाई अंधारे, नगरसेवक राजूभाई इनामदार, लखनजी पाटोळे सर, सरपंच कैलास पाटील, नागेशराव जावळे, दादा चाटे, गालपाडे सर, शरदभाऊ थोरात, लोंढे सर, अशोकराव गायकवाड, संतोषजी लांडगे व उपस्थित सर्वच मान्यवर, ज्यांचं नाव राहिलं असेल असे सर्व, ज्यांनी ह्या ठिकाणी प्रस्तावित केलं असे रोहित यांची व टीम व जमलेल्या भगिनींनो, अतिशय सुंदर असं सभागृह वार्डामध्ये झाले आणि निश्चितच ते नगरसेवक झाल्यापासून काही नगरपरिषद आमच्या तालुक्यातून शहरात चेहरा बदलण्याचं काम मागच्या 3-4 वर्षामध्ये ह्या ठिकाणी केलेलं आहे. याच्या कधी कामं झाले एवढे काम आज आपण केज ठिकाणी करीत असताना रस्त्याचे झालेले आहेत, घरकुलाचे कामं या ठिकाणी चालू आहेत, वेगवेगळे कामं ह्या ठिकाणी चालू आहेत आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अजितदादाच्या माध्यमातून आपल्याला ह्या ठिकाणी सर्व गावातील लोकांना पिण्याची या पाण्याची मोठी योजना सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला लवकरच कार्यरत करायची असे काम हे आजच्या माध्यमातून ह्या ठिकाणी होत असताना आमचे मित्र गोरक्षी लोखंडे साहेब सुद्धा या ठिकाणी आले. अजरभाईंनी त्यांना सुद्धा ह्या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. निश्चित भविष्य काळामध्ये जसं आपलं केज शहर ह्या ठिकाणी वाढतंय, याच्यापेक्षा दुप्पट वेगानं विकासाचे कामं झाले तर हे केज शहर अजून ह्या ठिकाणी वाढणार आहे. त्याच्यामुळं अजून कामं होत राहतील एवढंच ह्या ठिकाणी मी सांगतो. मला या कार्यक्रमाचा आदेश केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे, संयोजकाचे ह्या ठिकाणी आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुणी.
दिले ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, रमाई भीमाई आणि आता ज्यांनी खरं तर त्यांना घाई होती, आपल्या जिल्ह्याचे नेते रमेश रावजी, आमचे ते जुने मित्र आहेत. या शहरात चेहरा मोहरा नव्हे तर या शहराचा तोल बदलण्याच्या खरं तर ते घराणं अनेक वर्षांपासून काम करत आणि म्हणून समोर बसलेले माझे तरुण मित्र, या मंचावर उपस्थित असणारे आमच्या या नगरीच्या प्रथम नागरिक भगिनी सीताताई लांडगे, लांडगे सर, अरुण बंदार, या नगरसेवक आणि माझे तरुण मित्र, लोकशाहीर अण्णाभाऊ सभागृहाचं आज आपण इथं उद्घाटन केलं. अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल.